आज शुक्रवार 7 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय दर मिळत आहे, पहा सविस्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1132 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,400 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 66 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 12,350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 235 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,790 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 786 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,005 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,202 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 281 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 17,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये.